श्रीराम मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त सांगलीत श्रीराम कथा व नामसंकीर्तन सोहळ्याचे आयोजन श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त सांगलीत सतरा ते सत्तावीस जानेवारी दरम्यान भव्य श्रीराम कथा व नामसंकीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे या धार्मिक व सांस्कृतिक सोहळ्यात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध मान्यवर नेते आमदार खासदार तसेच सर्वपक्षीय नेते उपस्थित राहणार आहेत ही माहिती श्रीराम कथा व नामसंकीर्तन सोहळा समितीचे कार्याध्यक्ष मनोहरजी साडा यांनी पत्रकार परिषदेत दिली या पवित्र सोहळ्याचा प्रारंभ सतरा जानेवारीला ध्वजारोहण समारंभाने होणार आहे त्यानंतर अठरा जानेवारीला कलश व शोभायात्रा संपन्न होईल सतरा ते अठरा जानेवारी दरम्यान श्रीराम कथा व नामसंकीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात येणार आहे हरिभक्त परायण समाधान महाराज मराठीतून श्रीरामकथेचे वाचन करणार आहेत दररोज रात्री साडेसात ते साडेनऊ या वेळेत कीर्तन होईल त्यानंतर महाप्रसादाचे वाटप केले जाईल दिनांक बावीस जानेवारीला होणाऱ्या श्रीराम विवाह सोहळ्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विशेष उपस्थिती असेल यावेळी स्वागताध्यक्ष मोहन जंगम रमाकांत गोडके शीतलनाथ पाटील लक्ष्मण नवलाई राहुल रोपे पाटील ओमप्रकाश झनवर अनिल मांधना प्रमोद लाड विजय संकपाळ आरबी पाटील विश्वास गवळी सुरेश हेडदुग्गी माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश पाटील यांच्यासह सोहळा समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत जय श्रीराम सांगलीमध्ये सतरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या कालावधीमध्ये आपल्या या अयोध्या मंदिराचा वर्धापन दिवसाच्या निमित्त साधून आपण इथं रामकथा व नामसंकीर्तन सोहळा आपण सुसंपन्न करीत आहोत या कार्यक्रमाचा ध्वजारोहणाचा सतरा तारखेचा कार्यक्रम हा सकाळी साडेआठ ते साडे नऊ अनेक वाद मंत्रोच्चार करून इथं सुसंपन्न होणार आहे या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर आत मंडप मध्ये असलेली देवस्थापना होणार आहे या देवस्थापनेमध्ये अनेक लोकांचे उपस्थिती राहणार आहेत जे आपल्या समाजातील आणि आपल्या या, या संपूर्ण पंचक्रोशीतील सर्व संत महंत सत्पुरुष व्यापारी उद्योजक हे सगळे उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमाकरता इतर सर्वांना या माध्यमातून युट्यूबच्या माध्यमातून मी इतकं सांगू इच्छितो की आपण या समाज सांगली शहरातील सर्व भाविकांनी या कार्यक्रमामध्ये भाग घ्यावा आणि हा नजारा खरोखर आपण बघण्यासारखा असणार आहे तर त्याचा आनंद घ्यावा आपण सहपरिवार मित्रपरिवार या कार्यक्रमामध्ये यावं यानंतर अठरा तारखेला सकाळी राम मंदिर आपल्या तिथून आपल्या इथे शोभायात्रा आणि कलश यात्रा निघणार आहे या कलशयात्रेचा कार्यक्रम खूप चांगला आणि मोठा आहे यामध्ये वाद्य अनेक असणार आहेत खेळ अनेक असणार आहेत हत्ती घोडे ऊंट वगैरे सगळ्यांचं दर्शन आपल्याला मिळणार आहे रथामध्ये खुद्द महाराज असतील किंवा अन्य आणखी जे संत सत्पुरुष असतील तो कार्यक्रम करत असताना अनेक ठिकाणी आपण व्यवस्था देखील केलेली आहे थोडस व्यवस्थित आणि त्या रोडने इथं आल्यानंतर या कार्यक्रमाचा कथेचा प्रारंभ होणार आहे कथेचा प्रारंभ झाल्यानंतर नित्य रोज दुपारी अडीच ते सहा कथा असेल रोज रात्री एक एक कीर्तन असेल कीर्तनकारांची सगळी यादी आपण पेपरमधून एक दोनदा दिलेली आहे आपण भाविकांनी या कीर्तनाचा व असलेल्या या सेवेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा रोज संध्याकाळी कीर्तन झाल्यानंतर रामकथा झाल्यानंतर मात्र एक प्रसाद असतो त्या प्रसादाचं देखील वितरण अत्यंत चांगलं असतंय संध्याकाळी सहाची आरती झाल्या झाल्या जवळजवळ पंधरा एक हजार लोकांना त्या दिवशी दुपारच्या सत्रात लोक जास्त असतात त्यामुळे पंधरा एक हजार लोकांचा ते प्रसाद असतो वर रोज रात्री कीर्तनानंतर महाप्रसादाचा देखील आपण इथे व्यवस्था केलेली आहे सर्व भाविकांनी याचा आनंद घ्यावा आणि आपल्या या कार्यक्रमामध्ये नुकतंच काल आम्हाला सगळा रिपोर्ट आलेला आहे की आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री व त्यांच्या बरोबर येणारे सर्व आमदार खासदार यांची उपस्थिती बावीस तारखेला दुपारी चार वाजता आपल्या या मध्ये होणार आहे त्याचा त्यांच्याकडून देखील आपल्याला या कार्यक्रमाची शोभा वाढणार आहे याकरिता सर्व समाजांनी याकरिता सहकार्य कर